गव्हाच्या पिठामध्ये टोमॅटो टाकून तर पहा, खरंच एवढी भन्नाट रेसिपी तयार होते. त्याचबरोबर चविष्ट आणि पोटभरीची. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही नक्कीच ही रेसिपी देऊ शकता.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
रेसिपी करायला खूप सोपी आहे, अगदी 5 मिनिटात तयार होणारी आहे. त्यासाठी इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा छान बारीक कट करून घेतला आहे. खूप मोठा मोठा कट करू नका, जमेल तितका हा टोमॅटो बारीकच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पहा, हा टोमॅटो इथे मी घालून घेतला अशा पद्धतीने. आता इथे मी चिरलेला लसूण घेणार आहे. लसूण ठेचून चिरून घेतला आहे, छान बारीक कट केला आहे. तुम्ही हवं तर पेस्ट करून घेतली तरी चालेल. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घातला आणि एक लहान सिमला मिरची तीसुद्धा छान अशी बारीक कट करून घेतली. सोबतच कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. पहा, यात मी अगदी थोडेसे जिरं घातले. जिरं घातल्यामुळे ना हा पदार्थ खूप चविष्ट होतो. त्याचबरोबर थोडीशी हळद घातली आणि तुम्हाला आवडेल तितपत तिखट घालायचे. इथे मी एकदम छोटा चमचा आहे तो 1.5 चमचा तिखट घालून घेतलं. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये थोडीशी धना पावडरसुद्धा वापरायची आहे. आता हे सर्व छान असं मिक्स करून घेते. पहा, गरजेनुसार यात पाणी ॲड करायचे. आपण जो पदार्थ करतोय ना तो खायला रुचकर लागतोच, पण झटपट होणार आहे. तुम्हाला चपात्या लाटत बसायचं टेन्शन नाही आहे, भाजी करायचं टेन्शन नाही आहे. मुलांना टिफिनसाठी उत्तम ऑप्शन आहे. त्याचबरोबर आज मी इथे सिमला मिरची, कांदा आणि टोमॅटोपासून हा पदार्थ तयार केला आहे. पण तुमच्याकडे जर वेगळ्या कोणत्या भाज्या असतील तर त्या वापरूनसुद्धा तुम्ही नक्कीच ही रेसिपी करू शकता. पहा, अशा पद्धतीने छान असं हे फेटून घेते. दाखवते मी तुम्हाला. पहा, खूप घट्ट ठेवायचं नाही आहे आणि अगदीच पातळही करायचं नाही आहे. अगदी अशा पद्धतीने हवं आहे हे बॅटर. जर खूप घट्ट केलं ना तर तुमचे जे धिरडे आहेत ते खूप जाड होतील आणि अगदीच पातळ केलं तर मग धिरडे खूप जास्त पातळ होतील. असं मीडियम ठेवलं ना की ते परफेक्ट होतात आणि खायलासुद्धा छान लागतात. पॅनला मी इथे तेल लावून घेतले. तेलाऐवजी तुम्ही तूप किंवा बटरसुद्धा वापरू शकता. आता यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने बॅटर घालून घ्यायचे पहा आणि छान एकसारखं असं पसरवून घ्यायचे.
पहा, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही. झाकण ठेवूया. मीडियम फ्लेमवरती 1.5 ते 2 मिनटं एका साईडनी होऊन देऊया. तर पहा, मी इथे झाकण काढून पाहते आता झालं आहे का. साईडनी थोडं तेल सोडायचं अशा पद्धतीने आणि आपण चेक करूया आता. जर हे झालं नसेल, चिटकून बसलं असेल अजूनही, तर लगेच गडबड करायची नाही, थोडं होऊन द्यायचं आणि त्यानंतरनं पलटी करायचं, म्हणजे मग ते काढायलासुद्धा अगदी सहज असं निघलं जातं. पहा अशा पद्धतीने. सुरुवातीला मी कलथा लावला त्यावेळेस ते थोडं एका साईडला चिटकलं होतं, झालं नव्हतं, म्हणून मी पुन्हा थोडा वेळ थांबले आणि त्यानंतरनं पलटी करून घेतलं. तर दोन्ही साईडनी छान रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे. अतिशय चविष्ट होतात, पौष्टिक तर आहेच, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तुम्हाला जर हे डोसे थोडे कुरकुरीत हवे असतील ना, तर तुम्ही यामध्ये अगदी थोडंसं रवासुद्धा घालू शकता, म्हणजे 2 चमचे रवा घातला तरीसुद्धा चालणार आहे. आता मी एक डोसा करून घेतला, सेम या पद्धतीने बाकी सगळे डोसे करून घेणार आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन असाल आणि व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा सांगा. सोबतचं बेलायकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत राहील. तर पहा, ही रेसिपी मी मुलाला केचपसोबत देणार आहे, पण तुम्ही पुदिन्याची चटणी किंवा इतर कोणत्याही चटण्यांसोबत देऊ शकता. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.